नमस्कार मंडळी, मी आता इल्लेलो आसय पोखरण कदमवाडीत. असत पहिल्यांदाच लीग पद्धतीन cricket चे सामने खेळवले जात असत आणि ते सामने पंचशील मैदानावरती असत. तर मी आता ते सामने बघूसाठी इल्लेलो आसय. उद्घाटन वगैरे अजून काय झालेला नाही असा, थोड्याच वेळात होईल. तर या व्हिडिओच्या माध्यमातून मी या सामन्यांची काही क्षणचित्रा तुमच्यासमोर हाणतलं आसय. पहिला बक्षीस असा 7000 रुपये, दुसरा असा 5000 रुपये आणि आकर्षक चषक वगैरे असत. सामनावीर, मालिकावीर, विजेता, उपविजेता यांसाठी आकर्षक चषक ठेवलेले असत. तर या व्हिडिओतना ना मी या स्पर्धेचा स्वरूप वगैरे कसा असा ता तुमका सांगतय थोडक्यात. पोखरण प्रीमियर लीग म्हणजेच PPLचा उद्घाटन राष्ट्रगीत गायन करून झाला आणि त्याच्यानंतर प्रत्यक्ष स्पर्धेंका सुरुवात होतली असा. औपचारिक उद्घाटन राजू घाडीगावकर आणि प्रशांत तावडे यांच्या हस्ते झाला.
पुरस्कृत. द्वितीय पारितोषिक रोख रुपये 5000 व चषक राजेंद्र घाडीगावकर पुरस्कृत. प्रथम व द्वितीय चषक कैलासवासी राजाराम तावडे यांच्या स्मरणार्थ सन्माननीय प्रकाशजी तावडे यांच्याकडून पुरस्कृत. मालिका वीरासाठी चषक पोखरण. विनंती असेल स्पर्धेचा उद्घाटन समारंभ या ठिकाणी राजेंद्र घाडीगावकर व प्रकाशजी तावडे यांच्या शुभ.
प्रत्यक्ष मॅचिंगका सुरुवात झालेली असा. मी तुमका स्पर्धेचा स्वरूप सांग. एकूण संघ होते 5, एकूण मॅची झाले 14, 10 साखळी सामने, 1 एलिमिनेटर, 2 सेमीफायनल, 1 फायनल. एकूण संघ 5 होते. लिंगरवनाथ पोखरण, भगवती कुसबे, छत्रपती वॉरियर्स, ब्लू स्टार पोखरण, भगवती आमरड. लिंगरवनाथ पोखरणची टीम आणि या लिंगरवनाथ पोखरणचे मालक होते संजय सुतार. त्यानंतर भगवती कुसबेची टीम आणि या टीमचे मालक होते संदीप बागवे. त्यानंतर छत्रपती वॉरियर्सची टीम आणि या टीमचे मालक होते प्रशांत तावडे आणि सचिन सावंत. ब्लू स्टार पोखरणची टीम आणि या टीमचे मालक होते आनंद कदम. भगवती आमरडची टीम आणि या टीमचे मालक होते अक्षय परब.
उद्घाटनची पहिली मॅच झाली भगवती आंब्रड विरुद्ध ब्लू स्टार पोखरण आणि त्यानंतर पहिली सेमीफायनल झाली लिंग रवळनाथ पोखरण विरुद्ध भगवती कुसबे. त्यामध्ये जिंकली लिंग रवळनाथ पोखरण डायरेक्ट फायनलला आणि एलिमिनेटर झाली ब्लू स्टार पोखरण विरुद्ध भगवती आंब्रड, यामध्ये जिंकली भगवती आंब्रड. पहिल्या सेमीफायनलला हरलेली लिंग भगवती कुसबे विरुद्ध एलिमिनेटरला जिंकलेली भगवती आंब्रड यांच्यात दुसरी सेमीफायनल झाली आणि यामध्ये जिंकली लिंग भगवती कुसबे आणि लिंग भगवती कुसबे विरुद्ध लिंग रवळनाथ पोखरण यांच्यात फायनल झाली ती पुढीलप्रमाणे.
शुरू करेंगे, राष्ट्रगीत शुरू कर. भारत माता की जय भवानी.
जय.
आणि चाप काटो बघा, बघून बघा. ढापून टाका, ढापून टाका. तो बरोबर उडतो.
मैदानचा नियम आहे, छापशिवाय काय पडत नाही, आमका माहित आहे.
पोखरण प्रीमियम लीगच्या फायनल सामन्यासाठी पंच म्हणून काम पाहत आहे आमचे मित्र शेखर परब आणि विनोद कदम.
स्वतःने ह्या चेंडू सोडून मार मारला मारला गेला नाही रे. चला, संदीप बागवेंचे पैसे संघ ठेवले. लिंगरवनाथ कोकण विजेती संघ लिंग भगवती.
काय जण तुमचे स्टंप पण नेतच दिवस मॅच.
24 आणि 14/4/2024 प्रथम पारितोषिक आहे ते 7,000 रुपये आणि ते प्रथम पारितोषिक पुरस्कृत केले ते वसंत परुळेकर आमचे भाऊजी. त्यानंतर द्वितीय पारितोषिक आहे ते 5,000 रुपये पुरस्कृत आहेत आमचे मित्र श्री राजेंद्र रमेश घाडीगावकर या ठिकाणी उपस्थित आहेत. त्यानंतर प्रथम व द्वितीय चषक कैलासवासी राजाराम तावडे यांच्या स्मरणार्थ श्री प्रकाश तावडे यांच्याकडून मालिकावीर चषक आहे तो कैलासवासी अमृत आत्माराम सावंत यांच्या स्मरणार्थ श्री अरुण एकनाथ सावंत यांच्याकडून उत्कृष्ट फलंदाज व उत्कृष्ट गोलंदाज श्री प्रशांत मोहन घाडीगावकर यांच्याकडून सर्व सामन्यांसाठी सामनावीर कुमार रुपेश गोविंद सावंत पोखरण आमचे मित्र या ठिकाणी उपस्थित आहेत. या सर्वांचे त्यानंतर संपूर्ण सामन्यांसाठी लागणारे बॉल श्री पद्माकर सातार्डेकर भाऊ, जे आता वारमेन भाऊ आमच्या आलेत, यांच्याकडून या सर्वांचे महाअंतिम सामना सामनावीर सागर परब लिंग रवळनाथ पोखरण 10 चेंडू 23 धावा आणि 1 झेल. संजय जोरदार टाळ्या होऊन जाऊ द्या. लिंग रवळनाथ cricket संघ,
हसा हसा.
लिंग रवळनाथ cricket संघ पोखरण, जोरदार टाळ्या होऊ जाऊ द्या, जोरदार टाळ्या होऊ जाऊ द्या. लिंग भगवती कुसबे संघ मालक संदीप बागवे आपला 2 नंबरचं बक्षीस आणि हा चषक स्वीकारताना जोरदार टाळ्या होऊ जाऊ द्या.